शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण झाले असून काही विभागात पावसाचे वातावरण झालेले आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसास अनुकूल ढग निर्माण झालेत. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण सध्या बदलण्याची चिन्ह आहेत. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ असं विरळ वातावरण अठरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. पुन्हा विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता एकोणीस तारखेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा विरळ पावसाची शक्यता वीस तारखेला देखील आहे. महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. स्कायमेटनुसार विदर्भात विरळ, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्या देण्यात आला आहे. मराठवाडा पश्चिम, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला वाढणार आहे. या दरम्यान विदर्भातही विरळ पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात किंवा कोकणात इतरत्रही हलक्या सरी होऊ शकतात. महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण एकोणीस तारखेला वाढायला सुरुवात होईल आणि बहुतांश महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढेल. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता अजूनही स्कायमेटने कायम ठेवली आहे. एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा देखील प्राथमिक अंदाज आहे. सर्वदूर महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते. पावसाचं प्रमाण कमी असल्याने आपण ए I F S मॉडेलचा अंदाज बघत असतो. उद्या पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, पूर्व विदर्भ असं पावसाचं वातावरण वाढू शकतं.
एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाची व्याप्ती वाढू शकते. बहुतांश महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती तयार होते आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र प्रभावी होण्याची शक्यता वीस तारखेपासून आहे. दरम्यान महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. या मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असंच पावसाळी वातावरण एकवीस तारखेला दाखवले, परंतु अरबी समुद्रातील वातावरण अधिक तीव्र होण्याची शक्यता दाखवली आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतील ते आपण वेळोवेळी पुढे बघत जाणार आहोत. सध्या आपण बघतो की अहिल्यानगर, पुणे, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज रात्री येतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून जोरदार पावसाळी वातावरण रात्री तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. पुढील पाच दिवसाचा अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर नंदुरबार, धुळे आणि नाशिक, पालघर, मुंबईपर्यंतचा जर भाग सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होऊ शकतो. पुढील पाच दिवसाचा अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. उद्या सकाळी देखील बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली या काही भागात पावसाची शक्यता आहे. उद्या दुपारी देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या भागात उद्या दुपारनंतर पावसाची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. पुन्हा अठरा तारखेला पहाटे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यात पहाटेच मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. अठरा तारखेला नाशिकसह धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव या काही भागात कोकणासहित पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस असू शकतो. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एकोणीस तारखेला सकाळी देखील आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल असं वातावरण एकोणीस तारखेला दिवसभरामध्ये असण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पाऊस भाग बदलत होण्याची शक्यता आहे. वीस तारखेला रात्री किंवा एकवीस तारखेला पहाटे महाराष्ट्राच्या अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहणार आहे. त्यामुळे हाही काळ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुन्हा आपण बघतो की एकवीस तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या दरम्यान होण्याची शक्यता आहे आणि पुढे देखील बावीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढत जाईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.